गुड मॉर्निंग मित्रांनो, मी नंदेश आणि नंदेश आईजमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. एक नवीन ठिकाण आपण एक्सप्लोअर करणार आहोत, ते म्हणजे
सतत पाण्याखाली गायब होणारे या palasnath मंदिराचं रहस्य आज आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पळसनाथाचं हे हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर साधारण 12व्या शतकात कल्याण चाणक्याच्या राजवटीत बांधलं गेलं असावं असा इतिहास सांगतो. प्राचीन स्थापत्यकलेचं अचाट सामर्थ्याचं दर्शन घडवणारं हे हेमाडपंथी मंदिर अद्यापही लक्षवेधी ठरत आहे. 1980 साली उजनी धरणाची निर्मिती झाली आणि हा मौल्यवान ठेवा कायमचा पाण्याखाली गेला.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही माझ्या पाठीमागे जे पाहताय ते पळसनाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी भगवान महादेवाची पिंड होती, भगवान महादेवाचं मंदिर होतं. पण 1980 साली उजनी धरणाची निर्मिती झाली आणि या मंदिरातील पळसनाथाची मूर्ती म्हणजेच महादेवाची पिंड जी होती ती त्या गावातील लोकांनी आपल्या गावामध्ये दुसरं मंदिर बनवलं. ही मूर्ती, या मंदिरातील मूर्ती त्या ठिकाणी परत त्याची स्थापना केली गेली आहे. त्यामुळं आज आपण जेव्हा या मंदिराकडे येतो तेव्हा आपल्याला वाईट एका गोष्टीचं वाटतं की तेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला कुठलीही मूर्ती पाहायला मिळत नाही.
सुमारे 10व्या शतकातील हे मंदिर अतिशय सुबक असे कोरीवकाम आणि एक अखंड अशा शिलांवरती उभारण्यात आलेलं आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधीच आपल्याला भली मोठी बजरंग बलीची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराचा गाभारा सध्या तरी रिकामा आहे. अतिशय प्राचीन इतिहास असणाऱ्या या मंदिराला सध्या तरी संवर्धनाची खूप जास्ती गरज आहे.
मंदिराचा आपण इतिहास पाहतो, अतिशय प्राचीन इतिहास आहे. जवळपास हजारो वर्ष पुराणा, हजारो वर्ष जुना हा मंदिराचा इतिहास आहे. आणि अशा प्राचीन वस्तू आपण सांभाळत नाही आहे. आपण पाहिलं तर याची पडझड आपण पाहतो आणि अशा प्राचीन वस्तूंचा आणि प्राचीन मंदिरांचा, गडकिल्ल्यांचं संवर्धन काळाची गरज आहे मित्रांनो.
आपल्या महाराजांचे गडकिल्ले असतील किंवा अशा प्राचीन वस्तू असतील, हा एक ऐतिहासिक वारसा आहे आपल्याला लाभलेला आणि त्याचं जतन करणं काळाची गरज आहे.
हे जे आपल्याला दिसत आहेत तर याला विरगळ असं म्हटलं जातं आणि असे विरगळस आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी प्राचीन मंदिरं आहेत, महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती पण आपल्याला अशा प्रकारचे विरगळस पाहायला मिळाले होते. आणि याच्यावरून आपल्याला या मंदिर या परिसरातील बरीचशी माहिती या शिलालेखातून आपल्याला पाहायला मिळते.
palasnath मंदिराला लागूनच अतिशय सुबक असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
या मंदिराचा प्रत्येक पिलर जर तुम्ही पाहिला तर तो अखंड आहे आणि एकाच शिळेमध्ये कोरले गेलेले सगळे हे पिलर्स आहेत. कुठल्याही प्रकारचं सिमेंट ना कुठलाही चुना वापरला गेला आहे. अखंड पिलर आणि लॉक सिस्टम हे जुन्या पद्धतीची बांधकाम व्यवस्था होती आणि त्याच व्यवस्थेने आजपर्यंत या मंदिरांना मजबूत ठेवलं आहे.
अतिशय सुंदर आणि सुबक असं कोरीवकाम आपल्याला येथील प्रत्येक दगडावरती पाहायला मिळतं. प्राचीन कलाकृतीचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण या मंदिराकडे आणि या शिलालेखांकडे पाहू शकतो.
प्राचीन काळामध्ये असे शिलालेख आपल्याला दगडावरती कोरलेले पाहायला मिळायचे. याच्यामध्ये त्या काळातील बराचसा इतिहास आपल्याला पाहायला मिळायचा. यावरती काय लिहिलं आहे हे मला सध्या तरी थोडंसं रीड करणं कठीण जाईल, पण मी थोडासा याचा स्टडी करेन आणि नंतर व्हिडिओमध्ये त्या गोष्टी मेन्शन करेन.
उजनी धरणाच्या निर्मितीपूर्वी या मंदिराच्या परिसरातील परिस्थिती काय होती याची एक रोचक कहाणी आम्हाला एका आजीने सांगितली.
कधी आले होते आजी तुम्ही या मंदिरात?
आम्ही लहानपणी आमची सल यायची इथं बारके लहानपणी, किंवा 10-10 11 वर्षाचा असताना येत होतो आम्ही.
अच्छा
पहिलं चांगलं होतं व सल यायची.
पण इथं सहलीसाठी आला होता.
अच्छा, शाळेचे सहल यायचे.
हा, आणि आमची मेवणी बी दिलती इथं भाकरीच्या चव्हाणाच्या.
पण त्या काळामध्ये पाऊस जास्त व्हायचा ना आजी, मग हे मंदिर तर पाण्याखाली राहायचं, मग तुम्हाला कसं बघायला मिळायचं?
पाणी राहायचं कडेला, एवढं पाणी चढत नव्हतं ना.
हां, पण हे धरणच 88ला बांधलं गेलं होतं.
ती खालचं धरण जे अडवलं ती मग पाण्याचा फुगा सरला माग, नाही तर पहिलं पाणी येत नव्हतं या मंदिरात, कडेलाच होतं असं, नदीच्या कडेलाच मंदिर.
हां हां, अच्छा. मग तुम्ही जेव्हा आले होते त्यावेळेस तेव्हा मंदिरामध्ये मूर्ती तुम्ही पाहिली असेल मग, म्हणजे तेव्हा मंदिरामध्ये मूर्ती होती.
हो, महादेवाच्या ह्याच्या मंदिरात मूर्ती होत्या.
ओके, तेव्हा मग इथली मूर्ती गावामध्ये नेलेली आहे.
नेल्या नेल्या उचलून तिकडं मंदिर नवं बांधलं या.
हां हां, हो, पण कसं वाटतंय मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, देव नाही आहे, एवढं छान मंदिर आहे.
बघा की. हो हो, देव नाही तरी करमणूक आहे
आहे, हां, करमणूक आहे.
तर सली आणि लग्न व्हायची गोरगरिबांची, सगळ्यांची लग्न चांगल्यांची व्हायची नाही इथं.
हम्म, हम्म.
मग या अशा वावऱ्यात ना, मग हे जाणवसा कुठं स्वयंपाक ही केलेला ठेवायला, हे करायला जागा.
हां हां, हम्म, हम्म. अच्छा, हे समोरचं त्याच्यासाठी बांधलं गेलं होतं तर.
हो, ही वावऱ्या.
हम्म, हम्म, हम्म. त्याला वावऱ्या म्हणायचे. हां हां बरोबर आहे. म्हणजे मंदिरामध्ये जे लोक दर्शनासाठी वगैरे यायचे ते लोक तिथे राहायचे, पण त्यांची राहायची सोय व्हायची.
हा हा, इथं राहायची सोय.
हां, आणि जे लोक राहायचे स्वयंपाक.
लांबले लोक आलेले राहत होती ना, त्यांना जेवण ती राहायची ना.
बरं, म्हणजे आता तुमचं वय काय आहे?
आता माझं मस्त 70-75चं वय झालं.
पण आता खूप पाणी असतंय मंदिर.
आता काय पाणी ते माग सरलाय ना पावटा, खाली धरण अडवलेलं उजनीला, त्यामुळं पाणी नाही तर पहिलं आम्ही कळा शिवणं ह्याच्यावनं पलीकडं मेहंदी ही आणायला करायला पाण्यातनं जायचं.
हो हो हो. हां हां
पहिले अशी परकरी घातलेलं काष्ट घालायचं आणि पाण्यातनं जायचं, आणि ठेशनला जास्त तर वाळायचं बी.
<laughs> हां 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 हां. बरं बरं. अच्छा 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 अच्छा.
असं होतं. आता काय.
आता या मंदिरापर्यंत पोहोचायचं कसं याची थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो.
तर ही जी बोट चाललेली आहे ती पळस गावामध्ये आपल्याला घेऊन जाते. आपण ॲक्च्युली जेव्हा पळसगाव गावामध्ये, palasdev गावामध्ये येतो तेव्हा palasdev गावामध्ये आपल्याला आपल्या व्हेकल्स पार्क करावं लागतात. अतिशय कमी डिस्टन्स आहे. हे बघा, या ठिकाणी इथून पलीकडे गेलं की लगेच त्या ठिकाणी आपल्या गाड्या आहेत, तिथपर्यंत आपल्याला हा बोटीचा प्रवास पाहायला मिळतो. आणि या बोट्स आपल्याला आपल्याला आपल्या गाडीपर्यंत पार्क करून देतात आणि तिथून पुढे आपण आपल्या व्हेकल्सने ट्रॅव्हल करू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला आणखीन एक सजेशन देईल. जेव्हाही तुम्ही हे मंदिर पाहण्यासाठी याल त्यावेळेस तुम्ही palasdev गावामध्ये न येता तुम्ही palasdevच्या अलीकडे, थोडंसं अलीकडे एक गाव लागतं, तिथून आतमध्ये एक रोड येतो, त्या रोडने प्रवास करा. याचं कारण असं की जेव्हा आपण palasdev गावातून येतो, गाड्या तर या ठिकाणी समोरपर्यंत येतात, पण अतिशय कमी अंतर आहे, ठिकाणी पाणीही कमी आहे, पण एवढं अंतर क्रॉस करण्यासाठी आपल्याला 100 रुपये बोटचे पे करावे लागू शकतात. त्यासाठी जर तुम्हाला 100 रुपये वाचवायचे असतील तर तुम्ही या इकडे समोर त्या ठिकाणाहून आपल्याला एक रोड येतो. आत्ता पाणी कमी आहे, पाणी नसल्यामुळे आपल्या गाड्या ज्या आहेत ते डायरेक्ट मंदिरापर्यंत येतात आणि आपण त्या गाड्या मंदिरापर्यंत घेऊन येऊ शकतो. तुम्हाला हे मंदिर पाहायचं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की याच महिन्यामध्ये तुम्ही हे मंदिर पाहून घ्या, कारण सांगता येत नाही पुढच्या महिन्यामध्ये जूनमध्ये जर पाऊस जास्त झाला तर आपल्याला या मंदिराचं दर्शन कधी होईल हे आपण आता लगेच सांगू शकत नाही, कारण पाऊस जर जास्त झाला तर पाण्याचा स्रोत वाढतो, पाणी वाढलं तर हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली जातं.
जितकं सुंदर इथलं मंदिर आहे तितका सुंदर याचा आजूबाजूचा परिसर आहे. या परिसरात बरेचसे फ्लेमिंगो आणि बर्ड्स आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागं हे पळसनाथाचं मंदिर दिसत असेल. अपोजिट बाजू जर तुम्ही पाहिली तर त्याच्या बॅक साईडनं मी तुम्हाला दाखवतोय की हा जो पूर्ण परिसर आहे, हा पूर्ण परिसर हा उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये येतो आणि हा पूर्ण परिसर पाण्याखाली असतो. पण आता पाणी नाही आहे. गेल्या वर्षी त्या तुलनेने पाऊस जो आहे तो अतिशय कमी झाला आणि पाऊस कमी झाल्यामुळे या क्षेत्रातलं पाणी कमी झालं, धरणातलं पाणी कमी झालं आणि त्यामुळं हे मंदिर आपल्याला जे पाठीमागं दिसतंय ते आपल्या सर्वांसाठी ओपन झालं. ॲक्च्युली या ठिकाणी पाणी आहे आणि या पाण्यातून बोटीद्वारे आपल्याला पळसनाथाच्या मंदिरापर्यंत यावं लागतं. इतर वेळेस हे मंदिर पाण्याखाली असतं, पण आत्ता सध्या पाऊस कमी झाल्यामुळे हे मंदिर आपल्या सर्वांसाठी ओपन आहे. आपण येऊ शकता, पाहू शकता.
हे अप्रतिम वैभव सध्या तरी सर्वांसाठी खुलं आहे. मला वाटतं तुम्ही सर्वांनी एकदा तरी या मंदिराला अवश्य भेट द्यायला पाहिजे.
मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ हा आपण आज इथेच संपूयात. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या मित्रांपर्यंत ही सर्व माहिती पोहोचवता येईल. जर आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही तेही मेन्शन करा. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.